मोठी बातमी disha salian प्रकरणामध्ये दिशा सालियनचे आई वडील दबावात आहे. माजी महापौर kishori pednekar यांनी हा गंभीर आरोप सध्या केलेला आहे. तर आई वडील दबावात असल्यानं त्यांनी पुन्हा एकदा हा संपूर्ण तपास करण्यास सांगितलं असल्याचं देखील यावेळेस kishori pednekar यांनी म्हटलंय. तर kishori पेडणेकरांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे.
आई वडील आहेत,
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यामुळे त्यांना नक्कीच तो हक्क आहे, पण तो 5 वर्षानंतर का हक्क आला हा पण एक तपासण्याचा विषय आहे की 5 वर्षानंतर, 5 वर्षाच्या जेव्हा घडलं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की अर्थात ते तुमच्या मीडियावर आहे आजही, त्यांचं तेव्हाही म्हणणं होतं हे सब झूठ है, वो उसका उन्होंने किया है आत्महत्या और हमको अभी तकलीफ मत दे दो, वो तो चली गई. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की तिने केली आहे. त्यामुळे ते त्यावेळेला तसं बोलत होते, आत्ता जर वेगळं बोलत असतील तर याच्या आधीचं म्हणजे झाल्या दिवसापासूनची तपासणी अगदी मोठमोठ्या यंत्रणांनी केलेलं आहे. सगळ्यांचे रिपोर्ट हे जे सत्य घटना घडले त्याच्यावर आलेले आहेत. जे ह्यांना हवी आहे घटना ते रिपोर्ट त्याच्यात आलेले नाहीत आणि नसणार, कारण त्याच्यानंतर तुमच्याकडे 3 वर्ष होती. 3 वर्षात साधा एक CDR report जो अजूनही आला नाही आहे. आता त्या CDR रिपोर्टचा मला नाही माहिती काय आहे ते, कारण माझा का दुरून वाय पण काही याच्याशी संबंध नाही.
माझ्या लेकीची हत्या झाली आहे, ती आत्महत्या करू शकत नाही असा दावा.